नमस्कार. आज केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांचं प्रभाग 32 मध्ये आगमन झालेलं आहे. वारजे कर्वेनगर, वारजे माळवाडी पॉप्युलर नगरचा जो हा प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 32, त्यामध्ये आगमन झालेलं आहे. दीपालीताई संजय भाऊ धिवार यांच्या माध्यमातून रामदास आठवलेंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. काय सांगाल, रामदास आठवलेंचं तुम्ही स्वागत केलेलं आहे प्रभागात, काय आहेत भावना, कशा पद्धतीनं?
भावना म्हणजे साहेब कायमच म्हणजे पहिल्यापासून आमच्या समाजाच्या मागं आहेत. म्हणजे काही आलं प्रॉब्लेम तर ते गोरगरिबांच्या पाठीमागं असतात आणि आम्हाला प्रेरणादायी माणूस आहे. म्हणजे पहिल्यापासूनच साहेबांचा आम्हाला अभिमान आहे की अरे कोणतरी आहे समाजात की गोरगरिबांसाठी लढतात, बोलतात, म्हणजे भरपूर सगळ्यांच्या पाठीमागं उभे असतात.
आठवले साहेबांना आमची एकच विनंती आहे की दीपालीताई यांचं कार्य खूप चांगलं आहे. इथं त्या महिलांनाही खूप सपोर्ट करताय. त्या यावेळेस इच्छुक आहे उमेदवारीसाठी, तर आमचे पूर्ण सहमत आहे की त्यांनी यांना पक्ष उमेदवारी जाहीर करावी.
भाऊ चांगले आहेत, दीपाली चांगलं काम करते, संजय भाऊ चांगलं काम करतात, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.
की 32 अ हा प्रभाग अनुसूचित जातीसाठी महिला, अनुसूचित जाती महिलासाठी राखीव पडलेला आहे. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी इच्छुकांची संख्या फार मोठी आहे. त्यात त्यात आमचे नातेवाईक दिपाली संजय धिवार हे या ठिकाणी देखील नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत आणि ते गेली कित्येक वर्ष या परिसरात आणि या खडकवासला मतदारसंघात चांगल्या पद्धतीचं काम, सामाजिक कार्य करीत आहेत आणि त्यामुळं ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत साहेबांचं स्वागत करायला. ही जागा Republican Party of India Athawale या पक्षाला मिळावी आणि निश्चितच दिपाली संजय धिवार यांचा त्या ठिकाणी विचार व्हावा अशी या ठिकाणी विनंती करण्यात येणार आहे.
आदरणीय साहेब आज वारजे नगरीमध्ये येणार आहे. त्यांच्या स्वागताची मी ह्या ज्या भागात मी आणि माझ्या मिसेसनी मिळून जी तयारी केलेली आहे ती खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. साहेबांकडे एकच अपेक्षा आहे माझी की या वर्षी या आरक्षण पडल्यामुळं या भागामध्ये, या प्रभागामध्ये मी चांगल्या प्रकारचं काम आहे आणि साहेबांनी ग्राउंड लेवलला विचार करून, ग्राउंड लेवलला विचारपूस करून, संघटनेच्या लोकांना विचारून मला उमेदवारी द्यावी आणि साहेबांचं वारजे नगरीमध्ये मोठ्या जल्लोषात आम्ही स्वागत करत आहे.
एकूणच समाजाकडे चौकशी करावी की आपल्या कामाची पद्धत काय आहे. एकूणच संजय धिवार यांच्या कामाची पद्धत समाजाला विचारावी, नागरिकांमध्ये आपली प्रतिमा काय आहे याची जाणीव करून घेत, माहिती करून घेत आपल्याला उमेदवारी द्यावी, अशा प्रकारची मागणी संजय धिवार यांनी या ठिकाणी केलेली दिसते.